नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाचे प्रलंबित हप्ते व महागाई थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांचे व केंद्रप्रमुख यांचे सातवा वेतन आयोग थकबाकी प्रलंबित राहिलेले तिसरा व पाचवा हप्ता, सेवानिवृत्त शिक्षकांचे महागाई भत्ता थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक हे मान्य शिक्षक संचालक पुणे यांच्या दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस व बारा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या संदर्भातील पत्रानुसार जिल्हा परिषद अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोग थकबाकीचे तिसरा, चौथा, पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता ही देयके ऑनलाईन शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याकरिता अनुदान प्राप्त झालेले आहेत. त्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने सेवानिवृत्त शिक्षकांचे सातवा वेतन आयोग थकबाकीचे प्रलंबित तिसरा, चौथा, पाचवा हप्ता तसेच महागाई भत्ता थकबाकी देयके तयार करून सदर देयके पंचायत समितीमध्ये लेखा विभागातून तपासणी करून सदर देयके शालार्थ प्रणाली अंतर्गत पेंडिंग बिल टॅबमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच यासोबतच सेवानिवृत्त शिक्षकांचे शालार्थ प्रणालीमध्ये खाते क्रमांक व I F C code बरोबर असल्याबाबत खात्री दरम्यान करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.